अनु कशी म्हणते? आगाव आगाव बोलतो म्हण ना.
अनु बोल. आगाव आगाव बोलतो, आगाव आगाव बोलतो.
रुसली अनु, रुसली.
अनु रसली. अनु बोल, आगाव आगाव बोलतो.
मधी मधी बोलतो तो, है ना अनु? अनु, धोंड्या कुठं मारला ग तुला? धोंड्या कुठं मारला?
हात लावला ना मला सांग.
कुठं मारलं धोंड्या? इथं मारला. आणि अजून अजून कुठं मारलं? अजून कुठं मारलं?
पायाला दाखव. तिकडे मारलं इकडे. अनु कुठं मारला?
अनु कशी म्हणती तू? अनु कशी म्हणती?
अनु आगाव आगाव बोलतो बोल.
काय रुसायला आलंय ते.
हे चुप. आगाव आगाव बोलतो. हा, आगाव आगाव बोलतो.
<laughs> इकडे ये, तिकडे नको जाऊ.
आगाव आगाव बोलतो, आगाव आगाव बोलतो बोल. बोलत पण नाही बाबा, कसली मुलगी रे तुझी.
अनुडी. ए, तिथे नको जाऊ, ड्रम मोकळा, इकडे ये. ड्रम मोकळा, इकडे इकडे ये. ओ नन्ना बघ कसा करतोय. नन्ना पाया पडतोय तुझ्या. पाया पड म्हणा नन्नाला. तू पाया कशी पडती?
आणि पाय पड, आणि पाय पड, आणि पाय पड एकदम मम्मीची पाय पड.
<laughs> नको आलो, नको.
पड.
आ,
आशीर्वाद दे की तिने तिला.
अनु, टकलं का? पप्पाचं टकलं कुठे आहे?
आयुष्यभर गोरी राहील.
पप्पाचं टकलं, पप्पाचं टकलं. पप्पा कुठे गेलाय? अनुला सोडून गेला ना.
काले ते शिवाशी.
<laughs> नंदीला बघून नाचती अनु, नंदीला बघून नाचायला लागली.
सारखं दिसायला लागलं आता.